राम प्रहरी, अहो तुम्ही तर मला गिळूनच टाकलेत. अहो तुम्ही तर मला गिळूनच टाकलेत. आज खरे तर अत्यंत निश्चिंत व हलक्या फुलक्या भावात प्राध्यापक त्या उत्फुल्ल फुललेल्या सकाळी त्या माळावर जो त्या पृथ्वीवरचा आनंद निधान किंवा ठेवाच होता म्हणाना आले आणि त्यांनी विचारले, महोदय, स्वसंवेद्य पुरुष अक्षर अविनाशी अव्यय आत्माच असतो. तो अद्वय म्हणजे केवळ एक आणि एकच असूनही त्याच्या प्रकृतीद्वारे म्हणजे आत्म्याच्या स्वभावाद्वारे तो एकाच वेळी सर्वत्र पसरलेला, जसा सूर्य एकच असून किरण संभाराने सर्वत्र फाकलेला, दशदिशा उजळणारा आणि त्याच प्रकाशाच्या प्रकाश छाया उजेड सावली खेळाने अनेकानेक वस्तू विषय जीव यांचे चित्रमय जगत साकारणारा असतो, तसाच एक असूनही अनेकत्वाने नटणारा नाना वेश सूत्रधारी जणू काही अनेकानेक भूमिका साकारणाऱ्या नटाप्रमाणेच असतो. हे अवश्य पटले. मात्र माणसाने याचा अधिक सोप्या पद्धतीने आपल्या जीवनाशी संदर्भ कसा जोडावा तो ऐका. ब्रह्मबोध. शांत नभांगणी लखलख करीती चंद्र सूर्य तारे, दाटले तेज ब्रह्म अवघे, निरव अंतरी अविचल सलिली, शब्द कमल फुलले, दाटले शब्द ब्रह्म अवघे, परिमल शब्दे सुगंध पसरे, शब्द तेज सारे, दाटले गंध ब्रह्म अवघे, तारे निमता शब्द आटता, शून्य होई सारे, दाटले शून्य ब्रह्म अवघे, शून्य ब्रह्मता अवघी सत्ता, आदि मध्य अंती जाणीसी हे तू तव चित्ती, ऐसे जाणुनी होसी नेणता, जरी तू तव चित्ती तरी तू परब्रह्म अससी. अर्थात आकाशाच्या पटावर चंद्र सूर्य तारे उदयास येतात, त्यांच्या दीप्तीला तेज ब्रह्म म्हणतात. शांत निवांत मनाच्या निस्तब्ध नीरव सरोवरात म्हणजे मानस सरोवरात ते अतिव्याप्त व बृहत म्हणजे विशाल किंवा विराट असते आणि ज्यातील स्वसंवेद्य रूप स्वजाण क्षमता म्हणजेच जाणीव तत्वरूप सलील किंवा पाणी अनेकानेक अर्थपूर्ण शब्द पुष्पे किंवा शब्द कमळे आपल्या मनपटलावर धारण करते. त्या मनसरोवर दृश्याला शब्द ब्रह्म म्हणतात. या शब्दांच्या परिमलाने, शब्दांच्या सुमधुर भावाने व तो सर्वत्र पसरल्याने मानवी शरीर मनांतर्गत व सर्व समाजात भावगंध दाटतो. त्याला गंध ब्रह्म किंवा भाव ब्रह्म म्हणतात. मात्र आकाशपटावरचे चंद्र सूर्य तारे येतात तसे जातात किंवा मावळतात. मनपटलावर उमललेली शब्द कमलेही निर्माल्य होतात, अदृश्य होतात. तेव्हा काय उरते? कोरे आकाशच, कोरे मन किंवा अमनच ना. होय, कोरे आकाश कोरे मन आपल्या मागे तेज ब्रह्म शब्द ब्रह्म यांच्या तेज शब्द व भावगंध स्मृती जरूर सोडून जातात. आकाश कोरे होण्या अगोदरचा संधी प्रकाश, मन अमन होण्या अगोदरचा शब्द भावगंध जरूर काही काळ मागे अनुक्रमे आकाश व मनात रेंगाळत राहतो. मात्र तरीही आकाश व मन दोन्ही कोरे पडदेच असतात. म्हणूनच कोरे निरभ्र आकाश व पूर्ण रिक्त शांत अमन जी वास्तवात स्वभावे अविकारीच असतात. हेच ते पुरुष तत्व किंवा आत्मतत्व जे स्वभावे अव्यय अविकारी परमशांत व सर्वव्याप्त ब्रह्मच असते. त्याकडे नीट लक्ष द्या, त्याची धारणा पक्की करा. आता सर्व अगदी माझ्यासह म्हणजे आपल्या संवादातील जो तो आहे त्याच्यासह अखंडित ब्रह्म किंवा मूळचे असणे असिपत किंवा कैवल्य ओनली टू बी आहात. तेज शब्द गंध ब्रह्म हा आत्म्याचा आत्मरस, सोल ऑफ सोल ज्यूस आहे. हा आत्म्याचा आत्मरस म्हणजे सोल ज्यूस आहे किंवा ज्यूस ऑफ सोल आहे, स्वभाव आहे. जेव्हा तुम्ही भावाकडे वळता तेव्हा तुम्ही अनेक भावी दृश्य जग असता. मात्र भाव टाकून तुमच्या निव्वळ असणेपणाकडे स्वकडे वळता तेव्हा तुम्ही तो स्थाणू शिव असता. भाव अस्थिर जीवदशा जाणा, भाव अस्थिर जीवदशा जाणा, शिवस्थाणू तो आत्मा परमात्मा ब्रह्म परब्रह्म जाणा. या अर्थी वाटे भासे सगुण साकार परिमुळीचा निर्गुण निराकार, केवळ तुम्ही आम्ही तुम्हीच आहात. हाच तो एकोहमचा बहुश्याम व्यापार. आकाश मनरूपी पडदा जाणीव तत्व स्थिरावल्यावर किंवा अक्रिय झाल्यावर, आकाश मनरूपी पडदा जाणीव तत्व स्थिरावल्यावर किंवा अक्रिय झाल्यावर जशी फिल्म संपली की पडदा कोरा होतो त्याप्रमाणे भावरूप अभाव झाल्यावर निव्वळ कोरे आकाश कोरे मन म्हणजेच अमनरूपे उरतात. याला शून्य ब्रह्मता पूर्ण ब्रह्मता समजावे, जे सर्व पूर्ण असतेही आणि नसतेही. जाणीव तत्वभाव सुरू झाल्यावर आपण आपणाला विविध विविध दृश्य रूपे, जाणीव तत्वभाव सुरू झाल्यावर आपण आपणाला विविध दृश्य रूपे म्हणजे कॅलिडोस्कोपिक वे पाहतो. अशा वेळी आपणच सर्व पूर्ण रूप असतो. मात्र जाणीव तत्व रूप मावळल्यावर आपण शून्य रूप म्हणजे नथिंग असतो. मात्र कधीही हे विसरू नका की काही नसण्यातूनच सर्व काही येते. न असणे म्हणजे न असणे.
किंवा न भावे अभावे म्हणजे नसलेल्या भावात किंवा असलेल्या भावात असणे, मात्र नसण्यात म्हणजे मात्र नसण्यात, न असण्यात, अभावात अभावात म्हणजे नकार रूपे का होईना नसण्यात न सहित असणे असतं आणि अभावात असहित भाव असतो. म्हणजे नकार रूपे का होईना नसण्यात आणि अभावात असणे असतेच असते, असणे आहे, भावणे आहे. न स म्हणजे न अस, असू नकोस. येथेही नकारात्मक वळणाने न असं म्हणताना न अशा नकाराचा जर उल्लेख केला तर त्याच्या पुढे असं आहेच. म्हणजे नस म्हणजेही न असं किंवा असू नकोस, येथेही नकारात्मक वळणाने असणे आहेच. म्हणून सर्वाच्या आधी केवळ आणि केवळ अस्थिरूप किंवा असिरूप आहे हे ध्यानात घ्या. आणि हेच ते असिरूप आदी मध्य अंती शुद्ध असणे पडी असते. सारांश भावरूप होकारात सारे काही असते तेव्हा जाणीव तत्व चलित असते. जेव्हा ते जाणीव तत्व अविचलित असते तेव्हा हो आश्चर्यम, येथे तर काही नाहीच आहे, ओ नथिंग is here असे अस्सल असणे पण शुद्धात्मा असतो येथे. हाच तो नथिंगचा भाव म्हणजे वस्तू विषय नसण्याचा भाव गेला की जे काही उरते तेच ते I am the that Soham हौसा हे शब्दाविन जाणणे सहज शक्य आहे. तसे असा रहा हाच तो be as you are or be flawless and you are flawless the that म्हणजे निर्दोष असा आणि तुम्हीच ते निर्दोष ब्रह्मा ते जाणा. In other words only pure Brahman, म्हणजे वेगळ्या शब्दात याला शुद्ध ब्रह्म म्हणतात किंवा विमल ब्रह्म म्हणतात. मग प्राध्यापक विचारतात, मग जाणीव तत्व मावळते आणि जाणीव तत्व उगवते म्हणजे काय? त्याचा एवढाच अर्थ आहे की शुद्ध कोरा पडदा आहे आणि त्या शुद्ध कोऱ्या पडद्याची जाणीव शक्ती रूपी जी प्रकृती आहे ती सुद्धा कोऱ्या पडद्याप्रमाणे शुद्ध, निर्मल आणि नीरव म्हणजे तरंगरहित आहेत. परंतु सत्व रजतम या त्रिगुणी मायेचा जेव्हा वारा येतो तेव्हा या जाणीव तत्वरूपी क्रियाशक्तीवरती पाण्यावर जसा वारा तरंग उमटवतो तसे तरंग उमटतात आणि त्रिगुण प्रकृतीमुळे जाणीव तत्व शक्तीवरती तरंग येतात आणि तेव्हा अभाव असलेली स्थिती असते, नथिंग असलेली स्थिती असते, ती समथिंग एव्हरीथिंग अशा तऱ्हेने वाढत वाढत nothing to everything, nothing to everything म्हणजे एकोहमची स्थिती बहुसायाम अशी जी होते ती तेव्हाच होते जेव्हा स्वभावे आत्मा असतो आणि स्वभावे त्याचा भाव म्हणजे त्याचं असणं म्हणजे त्याची क्रियाशक्ती असते. ते आत्मा स्वभावे आहे, त्याची क्रियाशक्ती स्वभावे आहे, दोन्ही अक्रिय आहेत. परंतु त्रिगुणी मायेच्या वाऱ्यामुळे, सत्वरजतम या त्रिगुणी मायेच्या वाऱ्यामुळे जेव्हा जाणीव तत्वावर तरंग निर्माण होतात तेव्हा वाऱ्याने पाण्यावर तरंग निर्माण झाल्यानंतर तरंग फेस बुडबुडे असं दृश्य दिसतं. तसं त्रिगुणी मायेच्या वाऱ्यामुळे जाणीव तत्वावर अनेकानेक दृश्ये दिसतात, परंतु वस्तुतः स्व हा भावरहित आहे आणि त्याची क्रियाशक्ती सुद्धा जोपर्यंत ती स्वशी पूर्ण निगडीत आहे तोपर्यंत ती भावरहित आहे. मात्र त्रिगुणी मायेने त्याच्या क्रियाशक्तीवर जाणीवरूपी तत्वावर तरंग आल्यामुळे आपण काहीतरी आहोत असे वस्तुतः आपण काही नसून सुद्धा वाटते. म्हणून लक्षात घ्या, हाच तो नथिंगचा भाव, म्हणजे नथिंग मधील थिंग वस्तू विषय असल्याचा भाव गेला म्हणजे वस्तू विषयाचा अभाव झाला म्हणजे I am the that Soham Hausa हे शब्दाविना जाणणे सहज शक्य आहे. तसे असा रहा, हाच तो be as you are or be flawless and you are the flawless the that. तुम्ही निर्दोष असलात की तुम्ही निर्दोष परब्रह्म असाल, तिथे जाणीव तत्वाच्या तरंग लहरी उमटणार नाही. In other words, you are pure Brahman. वेगळ्या शब्दात तुम्हीच ते पूर्ण ब्रह्म आहात. प्राध्यापक, O pure Brahman, O pure Brahman. प्राध्यापक त्याला म्हणतात ओ प्युअर ब्रह्मन, अरे हे विमल ब्रह्मा, अरे हे पूर्ण ब्रह्मा, you have swallowed absolutely me, you have swallowed me absolutely. O pure Brahman, you have swallowed me absolutely. हो, तुम्ही तर पूर्ण ब्रह्म, तुम्ही तर मला गिळूनच टाकलेत की. आपल्या ये जन्मातील नाट्यमंचाकडे भूमिका वटवण्यासाठी मात्र अंतरंगात दृढ ब्रह्मबोध धारण करून झपझप पावले टाकीत प्राध्यापक आपल्या कर्मभूमीकडे वळतात. अस्तु, धन्यवाद. सर्वांना शुभेच्छा.